आदिवासी भटके विमुक्त डेमोक्रॅटिक फ्रंट यांच्या वतीने बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त शहरातील क्रांती चौक परिसर येथे शासन लक्षवेधी आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात आदिवासी भटके विमुक्त डेमोक्रॅटिक फ्रंटचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासमेत नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या सतो खंडाळकरने सांगितलं की तुम्हाला राशन कार्ड पाहिजे, मतदान कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, अजून अजून एक कोणतं कार्ड आहे. त्याच्यासाठी आपण ज्या संघटना आहे वेगवेगळ्या, जसं तोताराम जाधवने सांगितलं, त्यांच्याशी संपर्क करून आता त्यांनी सांगितलं कुठे कुठे जमीन घेतलेली आहे, कुठे तुम्ही फाईल केलेली आहे नाही, कार्ड किती जणांकडे हातवरती करा बरं. हे पाहिजे एवढ्या लोकांपासून पंधरा वीस लोकांकडे सुद्धा मतदानाचं कार्ड नाही. पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि पंच्याहत्तर वर्षापासून आपण भटके, आपण भटके भटक्यापैकी सोडा तुम्ही आणि काँग्रेस हे दोनच सरकार आहे. या दोन्ही सरकारने जर आपल्या भटक्या विमुक्तासाठी आणि ओबीसीसाठी कोणतंच पाऊल उचलला नसेल तर त्या सरकारला आपण मतदान का करायचं याच्या बाबतीत आपण प्रथम विचार करायला पाहिजे. आज आजपर्यंत जे पंच्याहत्तर वर्षात जे आमदार खासदार झालेले आहेत त्या आमदार खासदारांनी तुमच्या घरी येऊन एखाद्या वेळेस तरी तुम्हाला सांत्वना दिलेली आहे का? तुमच्या दुःखामध्ये कधीतरी हजर झालेले आहेत का? तुम्हाला तुमच्या अडी अडचणी काय आहेत त्या समजून घेतल्या आहेत का?